ते बिल लोकसभेमध्ये येतं, लोकसभेमध्ये पास झालं की ते राज्यसभेत येतं, राज्यसभेमध्ये पास झालं की ते राष्ट्रपतींकडे जातं आणि राष्ट्रपतींच्या सहीनंतर तो कायदा होतो. तर संविधान बदलाची चर्चा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली आणि नरेंद्र मोदींचं सरकार हे म्हणतंय की आम्हाला 400 पार आम्ही करणार आहोत. तर नरेंद्र मोदींचा नारा होता 400 पार. नरेंद्र मोदींचा नारा होता 400 पार, कारण त्यामुळेच होणार होती काँग्रेस पक्षाची हार. त्यामुळे काँग्रेस पक्षाची हार जी आहे ती व्हावी व्हावी असा विषय नव्हता. मोदीजींना असं वाटत होतं की आपण महिला आरक्षण बिल पास केलेलं आहे, आपण 370 आर्टिकल हटवलेलं आहे, आपण बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहे आणि नरेंद्र मोदीजी हे बाबासाहेबांच्या संविधानाला माथा टेकून त्यांनी आता शपथ घेतलेली आहे. आता म्हणजे आता घेतली होती शपथ. पण विरोधकांकडून मात्र मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार झाला की संविधान बदलू शकतं, आरक्षण काढून घेतलं जाऊ शकतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि आम्हाला जवळजवळ 35 ते 40 पर्यंत जागा मिळायला हव्या होत्या आमच्या महायुतीला, पण संविधानाच्या प्रचारामुळं त्या जागा फक्त 17 मिळाल्या. पण समाजाच्याही लक्षात आलं नाही की बाबा संविधान मोदी असो की कुणी असो, संविधान कुणीच बदलू शकत नाही. पण लोकांना मात्र वाटलं की संविधान बदललं जाऊ शकतं, कारण बीजेपीचे एक दोन खासदार असं बोलले होते की आमच्या 400 जागा आल्या की आम्ही संविधान बदलणार. त्यामुळं ही लोकांमध्ये गैरसमज झाला. तर त्यामुळं आता एक तर आमचं नुकसान झालेलं आहे, पण संविधान खऱ्या अर्थाने संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि बाबासाहेबांनीच त्यामध्ये तरतूद केलेली आहे संविधान सभेने की पार्लमेंटला घटना बदलण्याचा अधिकार नव्हे, घटना कोणालाच बदलता येणार नाही. एक तर अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये एक व्यंकट चलैया यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं होतं आणि संविधानाचा अभ्यास करण्यासाठी ते कमिशन होतं. तर त्या कमिशननी त्याचा अभ्यास केला आणि कमिशननी 6 महिन्यामध्ये रिपोर्ट दिला की हे संविधान एवढं मजबूत आहे, एवढं स्ट्रॉंग आहे, या संविधानामध्ये कसलाही बदल करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं संविधान बदलण्याचा विषय अजिबात नाही आहे, पण प्रचार मात्र पॉलिटिकली करण्यात आला होता आणि त्याचं नुकसान आम्हाला झालंही. आम्हाला 350पेक्षा जास्त जागा मिळायला हव्या होत्या NDAला, पण त्या जागा मिळाल्या फक्त 292 आपल्या 292 जागा मिळाल्या. सरकार बनवण्यासाठी 272 जागांची आवश्यकता असते. पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये 543 जागा निवडणुकीच्या आहेत आणि 2 जागा ज्या आहेत त्या अँग्लो इंडियनच्या असतात. अशा 545 जागा ज्या आहेत त्या लोकसभेत आहेत. त्यामुळं संविधान बदलण्याचा विषय येत नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार मात्र झालेला होता. तर तो तरी लोकांना माझं नम्र निवेदन आहे की संविधान बाबासाहेबांनी एवढं स्ट्रॉंग लिहिलेलं आहे की ते संविधान कुणीच बदलू शकत नाही.
एवढा बेधडकपणे भारतातच नव्हे तर अख्ख्या विश्वात कोणता नेता नाही जो एवढा बेधडकपणे विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल. यानंतर प्रेरणा क्षीरसागर.
आदरणीय मंत्री महोदय, माझा आजचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, तुमचा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेने चालणाऱ्या इतर पक्षांपेक्षा वेगळा कसा आहे?
हा, तर आमचा पक्ष जो आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा पक्ष 3 ऑक्टोबर 1957ला नागपूरमध्ये त्या पक्षाची स्थापना झाली. आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी 1924मध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली होती. ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर हे बडोद्यामध्ये त्यांचा सातत्यानं अपमान झाल्यानंतर ते जर कोणी बडोद्याला गेलं असेल तर तिथं सयाजी बाग आहे, सयाजी महाराजांच्या नावाने गार्डन आहे, बाग आहे, त्या ठिकाणी झाड आहे, तिथं बाबासाहेबांचं स्मारकही आहे. आणि त्या ठिकाणी बाबा जे अलीकडे प्रधानमंत्री दक्ष योजना सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये युवकांप्रमाणे महिलांना सुद्धा, मुलींना सुद्धा स्किल ट्रेनिंग देण्याचा एक आमचा कार्यक्रम आहे. देशभरामधल्या मुला मुलींना ट्रेनिंग देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि जसा सरकारचा बेटी बचाओ बेटी पढाओ आहे, म्हणजे आपस में उनको मत लढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ, अशा पद्धतीनं त्यांना आपल्याला एकच त्यांना शिक्षण द्यायचं आहे. आणि अलीकडे प्रत्येक घरातली मुलगी शाळेत जाते ही गोष्ट अत्यंत अभिमानाची आहे. प्रत्येक गरीब झोपडपट्टीतली मुलगी शाळेमध्ये जाते. अपवादात्मक काय मुली अशा असतील, पण 95-96 पेक्षा जास्त मुली शाळेमध्ये जातात. आणि अलीकडे मुली या मुलांपेक्षा फार हुशार आहे. म्हणजे बाकीची मुलं बाकीचे उद्योग करण्यामध्ये फार वेळ घालवतात, पण मुली मात्र त्या अभ्यासामध्ये पूर्णपणे मशगूल असतात. आणि 10वीचा निकाल, 12वीचा निकाल, आता UPSCचा निकाल, IPS, IAS, IRSमध्ये मुली फार मोठ्या प्रमाणात आहेत. सायंटिस्टमध्ये मुली फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. नासामध्ये सुद्धा आपल्या अनेक इंडियन मुली त्यामध्ये तिथं आहेत. त्यामुळं अलीकडे मुलींची प्रगती चांगली होते आहे. पण जे मुलींवर जे अत्याचार होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, लहान मुलींवर अत्याचार होत आहे, तर याच्यासाठी सरकारचा कार्यक्रम आहे. जर अशा पद्धतीनं कुणी अत्याचार करून त्यांचा मर्डर केला तर त्यांना फाशी शिक्षा देण्याचा कायदा करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये ही अडचण आहे. म्हणजे अत्याचार करणारी मेंटॅलिटी अत्यंत भयंकर अशी आहे, राक्षसी ही मनोवृत्ती आहे. त्याला नष्ट करण्यासाठी सरकारचा तर प्रयत्न आहेच आहे, पण समाजातल्या संस्थांनी सुद्धा पुढं आलं पाहिजे. आणि जो मुलगा आपल्या घरामध्ये असं काहीतरी करणार आहे त्याच्यावर समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे. असा काहीतरी एखादा कार्यक्रम हातात घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमच्या मंत्रालयाच्या वतीनं मात्र आमचा प्रयत्न सुरू आहे, पण समाजामध्ये मात्र आपण प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे. मुलांमध्ये प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही मेंटॅलिटी संपुष्टात आली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
सत्काराचा कार्यक्रम आणि तुमचा प्रश्न.
हां, सरकार सर, चला लवकर चला.
हॅलो. यानंतर आठवले साहेबांनी तिसऱ्यांदा समाज कल्याण मंत्री पदाची जबाबदारी घेतली. एकमेव मंत्री असा आहे ज्यांनी हॅट्रिक केलेली आहे. तर शिक्षण प्रसारक मंडळी व श्रमिक ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने आठवले साहेबांचा आपण सत्कार घेणार आहोत. मी सुनीता जाधव, डॉक्टर सुनीता जाधव यांना विनंती करतो की त्यांनी इथून आठवले साहेबांच्या साठी जी कविता तयार केलेली आहे तिचं सादरीकरण करावं आणि जैन सरांना विनंती करतो की त्यांनी आठवले साहेबांचा सत्कार सुरू करावा.
बाबासाहेब शिल्पकार तुम्ही, बाबासाहेब शिल्पकार तुम्ही, तुम्हीच निर्मितीकारही लाखो अबाधित श्वासांचे. देह सरतोच बाबासाहेब, निसर्गाच्या नियमाला काटेकोर पाळत. देह सरतोच बाबासाहेब, निसर्गाच्या नियमाला काटेकोर पाळत. तुम्हीही झालातच अगदी लुप्त, मावळत्या सूर्याला आलिंगन देत. पण जाता जाता तुमचं बोट आमच्या मुठीत सोडून गेलात तुम्ही, ज्याला आम्ही लेखणी म्हणतो.
बाबासाहेबांच्या बोटाची लेखणी हातात धरून दलित पीडितांना न्याय देणारं असामान्य व्यक्तिमत्व सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले यांचा परिचय करून देण्याची मोठी जबाबदारी आज माझ्यावर आहे. परंतु काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना परिचयाची गरज नसते. भारत सरकारचे पहिले केंद्रीय कायदा मंत्री असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्रीय मंत्रिमंडळात पोहोचणारे त्यांचे पहिले अनुयायी रामदास आठवले ठरले. आठवले साहेबांची 2016मध्ये भारत सरकारमध्ये सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. ही त्यांची तिसरी टर्न आहे. बाबासाहेबांचा वसा समर्थपणे पुढे चालवणारा हा एक सच्चा भीमसैनिक आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी फक्त गो कोरोना गो हा नाराच दिला नाही, तर गरीब गरजूंना घरपोच रेशन पाठवले. अनेक कवी कलावंतांना, बेरोजगारांना आर्थिक मदत आणि अन्नधान्य रेशन घरपोच पोहोचवले. त्यांची राजकीय कारकीर्द 74मध्ये सुरू झाली, जेव्हा ते दलित पॅन्थरशी चळवळीशी जोडले गेले. त्यांचा उद्देश जाती आधारित भेदभाव दूर करण्याचा होता. या सर्व गोष्टींपेक्षाही रामदासजी मला भावतात ते एक कवी मनाचा सेन्सिटिव्ह माणूस म्हणून. शेवटी माझ्या बाबासाहेबांसाठी आणि त्यांच्या सर्व अनुयायांसाठी मी माझ्या दोन ओळी सादर करते. आमच्या अंगठे बहादूर आयुष्याची तुम्ही अक्षरं केलीत. आमच्या अंगठे बहादर आयुष्याची तुम्ही अक्षरं केलीत, त्या अक्षरांचा तुम्हाला सलाम. ज्या अक्षरांनी आम्ही आमच्या हक्काच्या भाकरीवर सही केली त्या जिद्दीला सलाम. ज्या जिद्दीने माणूस म्हणून जगण्यासाठी आम्ही निरंतर संघर्ष केला त्या संघर्षाला सलाम. बाबासाहेब, तुम्ही होतात म्हणून आज आम्ही आहोत. आमच्या आयुष्यात पावलं पावली जाणवणाऱ्या तुमच्या अस्तित्वाला सलाम. धन्यवाद.
यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट बघतोय असे आपले आदरणीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब आपल्याला संबोधित करणार आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करावं.
मला तर मजबूत करायचं आहे भारत नेशन, मला मजबूत करायचं आहे भारत नेशन. मग मी कशाला करू तुमच्यासमोर भाषण?
तर भाषण करण्याची काही आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी आपली जी संस्था आहे, या संस्थेच्या वतीने SP कॉलेजमध्ये आजचा कार्यक्रम होतो आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष LT Sawant आहेत. रिपब्लिकन पक्षाचे ते नेते आहेत. रिपब्लिकन पक्षाचे ते आमदारही राहिलेले आहेत. आमचे ॲडव्होकेट SK Jain हे अत्यंत मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. सर्वांना न्याय देणारे ते आहे. ही संस्था चालवण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. आणि म्हणजे ज्या संस्थेने पुण्याची जागी केलेली आहे आळी आळी, ज्या संस्थेने पुण्याची जागी केलेली आहे आळी आळी, त्या संस्थेचं नाव आहे शिक्षण प्रसारक मंडळी. मुंबईमध्ये जरूर असेल कोळी, मुंबईमध्ये जरूर राहतो आहे कोळी, पण पुण्यामध्ये आहे शिक्षण प्रसारक मंडळी. तर शिक्षणाचं जे काम आहे ते काम अत्यंत महत्त्वाचं आहे. समाजाला जर आपणाला योग्य दिशेनं पुढे घेऊन जायचं असेल तर त्यासाठी शिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे, विज्ञान अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी आपली संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करते आहे. आमचे रिपब्लिकन ब्रिगेडचे, श्रमिक ब्रिगेडचे नेते सतीश केदारी, आपल्या या कॉलेजचे प्रिन्सिपल सुनील गायकवाड, केशव ओझे, पराग ठाकूर, सतीश पवार, रिपब्लिकन पक्षाचे परशुराम वाडेकर, रोहिदास गायकवाड, बाळासाहेब जानराव, संजय सोनावणे, शैलेश चव्हाण, सिद्धार्थ धेंडे, श्रीकांत कदम असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या जीवनामध्ये आपण राजकारण शिकलं पाहिजे. शाळा तर शिकलीच पाहिजे, पण राजकारण शिकलं नाही तर शिकून काय उपयोग आहे? शाळा शिकलीच पाहिजे, पण भारतीय लोकशाहीला समृद्ध करायचं असेल तर राजकारणाची जाणीव असली पाहिजे. आणि आपण काहीतरी व्हावं अशी आपली इच्छा असायला हरकत नाही आहे. पण मी काम करत असताना मी कधी मंत्री बनेन असं मला वाटलं नव्हतं. आणि आता मी मंत्री तिसऱ्यांदा मी झालेलो आहे. नरेंद्र मोदी सुद्धा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहेत. नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते, पण त्यांनी लोकसभेची निवडणूक कधी लढवली नव्हती. 2014 मध्ये पहिली निवडणूक ते लढले आणि डायरेक्ट पंतप्रधान झाले. मी सुद्धा सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला अचानक मंत्री बनण्याची संधी मिळाली. शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये मी समाज कल्याण खात्याचा मंत्री होतो. समाज कल्याण, दारूबंदी प्रचार, रोजगार हमी, नंतर मला ट्रान्सपोर्ट खाते मिळालं होतं. माझ्याकडे ट्रान्सपोर्ट खातं आल्यानंतर मी सगळ्या रिक्षांना फुकट परमिशन दिलं होतं, परमिट दिलं होतं टॅक्सीला आणि सर्व ऑटो रिक्षांना. तर असं मंत्रिपदाची जबाबदारी अचानक माझ्यावर आली. पण आपण अव्याहतपणे काम करत राहिलात तर आपल्या जीवनामध्ये फार मोठा बदल होतो. आणि मला आता मंत्रिपद मिळालेलं आहे. आता मी 5 वर्ष तर मंत्री आहे. मागची 8 वर्ष, ही 5 वर्ष आणि पुढची 5 वर्ष. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी नरेंद्र मोदी आणि जोपर्यंत नरेंद्र मोदी आणि माझी आहे जोडी, जोपर्यंत नरेंद्र मोदीजी आणि माझी आहे जोडी, तोपर्यंत राहुल गांधींची पुढे जाणार नाही गाडी. तर ठीक आहे, राहुल गांधी आता थोडी हुशार झालेले आहेत आणि त्यांच्या 99 जागा जरी आल्या असल्या काँग्रेसच्या, 40, 42, 44 जागा होत्या, त्यामध्ये जागा वाढवल्या. पण आता जो आपण प्रश्न विचारला होता की संविधान बदलणार बदलणार, ही चर्चा मोठी झाली आणि त्यामध्ये आमचं मोठं नुकसान झालेलं आहे.
सातत्यानं हे पुस्तक दाखवत होते की संविधान बदलणार, संविधान बदलणार. पण हे म्हणत होते हे संविधान बदलणार, संविधान बदलणार. आणि आम्ही मनात म्हणत होतो की राहुल गांधीला येऊ देणार नाही, आम्ही राहुल गांधीला येऊ देणार नाही. पण ठीक आहे, आम्हाला क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे आणि आमचं सरकार 5 वर्ष चालणार आहे. हे सरकार ऑगस्टमध्ये पडेल असं काही लोक म्हणतात, दुसरे म्हणतात सप्टेंबरमध्ये पडेल, पण आमचं सरकार अजिबात पडणार नाही. 5 वर्ष मजबूत येणं मोदीजी आम्ही तिथं सत्तेत राहणार आहोत आणि लोकांची कामं आम्हाला करायची आहे. आपण डेव्हलपमेंट पाहिलेलं आहे, रोडचं डेव्हलपमेंट आहे, एअरपोर्टचं डेव्हलपमेंट आहे, रेल्वेमध्ये डेव्हलपमेंट चांगली आहे, स्टेशनची डेव्हलपमेंट चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळं विकासाच्या दिशेनं आम्हाला पुढं जायचं आहे. आमचं व्हिजन आहे की आम्हाला भारताची इकॉनॉमी 3 नंबरवर आणायची आहे, पण या देशातल्या गरीब माणसाला आम्हाला वरती उचलायचं आहे. गरीब माणूस जो आहे, या गरीब माणसाला ताकद मिळवून देण्यासाठी अनेक योजना राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून गरिबांना आपल्याला वरती आणायचं आहे. 25 कोटी लोकांना गरीब रेषेच्या वर आपण आणलेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये. त्यामुळे आमचं काम सुरू आहे. पण आपण सर्वांनी समाजाला एकसंघ ठेवण्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दिशेनं आपण सगळेजण वाटचाल कराल अशा पद्धतीची आपली अपेक्षा आहे. आपण जर आपलं शिक्षण संपल्यानंतर आपण दुसऱ्या कुठल्या पार्टीमध्ये न जाता माझ्या पक्षामध्ये या. माझ्या पक्षामध्ये या म्हणजे माझ्याच पक्षात या असं नाही आहे, पण माझ्या पक्षामध्ये या. माझा पक्ष हा सगळ्यांचा पक्ष आहे आणि आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझा पक्ष, मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत, आपल्या नागालँडमध्ये 2 आमदार आहेत, मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला 17% मतं मिळालेली आहेत. अजून 2 राज्यामध्ये जर आम्हाला 60%पेक्षा जास्त मतं मिळाली तर आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष सगळ्या देशामध्ये राष्ट्रीय पक्ष म्हणून आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. तर त्या पद्धतीनं आम्ही पुढं जाणार आहोत. तर अनेक प्रश्नांना मी उत्तरं दिलेली आहेत, मला पुढे जायचं आहे, पण जास्त भाषण करण्याची आवश्यकता आता नाही. पण जैन साहेब जे आहेत ते अत्यंत ॲक्टिव्ह आहेत, ते सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे वकील पण आहेत आणि सर्वांना न्याय देणारे अशा पद्धतीचे ते आहे. आणि आपलं काय आपले कुठे आपले हां, काय तुमचं काय नाव तुझं? हे यांचं नाव प्रवीण रणसुरे आहे. तर हे म्हणजे हे यांचं नाव आहे प्रवीण रणसुरे. असेच आम्हाला हवे आहेत रे, म्हणजे असेच आम्ही तुरे आम्हाला हवे आहेत. तर पण त्यांच्या आपण माझ्या डोक्यावर आहे पेट्यांचं, माझ्या डोक्यावर आहे जयभीमचे तुरे, माझ्या डोक्यावर आहे जयभीमचे तुरे, आणि तुम्हाला अजिबात येणार नाही दिवस बुरे. त्यामुळे ठीक आहे. तर आपण सगळेजण आजच्या या कार्यक्रमाला आलात. विद्यार्थी सगळे या ठिकाणी आहेत, सगळे प्राध्यापक इथं उपस्थित आहेत, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचा आपला जो संवाद आहे हा संवाद आपण ठेवूया. कधी तुमच्या विद्यार्थ्यांच्या काही अडचणी असतील तर आपण मला सांगा, नक्की माझ्या मंत्रालयाच्या मार्फत मी तुम्हाला पूर्णपणे मदत करेन. एवढाच विश्वास आपणाला मी देतो. आणि आपण मोठ्या संख्येने सगळे विद्यार्थी या ठिकाणी जमा झाले आणि संवादामध्ये त्यांनी भाग घेतला. अनेक अत्यंत चांगले प्रश्न त्यांनी विचारले, त्याबद्दल मी त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
यानंतर फक्त 2-3 महत्वाचे सत्कार राहिलेले आहेत. मी अनाथ आश्रम गरीब विद्यार्थ्यांसाठी चालवणारे प्रशांत गवळी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि आठवले साहेबांच्या हस्ते सन्मान स्वीकारावा. प्रशांत गवळी. यानंतर आत्ताच ज्यांनी श्रमिक ब्रिगेड महिला प्रदेश अध्यक्षपदी जबाबदारी स्वीकारली अशी आमची बहीण संघमित्राताई गायकवाड, जी आमच्याबरोबर कायम असती, तिच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात महिला सक्रिय होणार आहेत. मी विनंती करतो की संघमित्राताई गायकवाड यांना सुद्धा आठवले साहेबांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा. कल्की महाराज महामंडलेश्वर यांची नियुक्ती झाली, त्यांनाही आपण बोलवत आहोत स्टेजवर. आणि यानंतर ऑडियन्स मधनं ज्यांना पुन्हा आठवले साहेबांचा सत्कार करायचा असेल त्यांनी नगरसेवक शंकर पवार साहेब इथं आलेले आहेत, जे आठवले साहेबांचे खूप मोठे फॅन आहेत. आठवले साहेबांचा सत्कार त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. Athawale sir. Thank you friends. It was a very high profile, high pressure session for all of us. Thanks a lot. Jai Bhim.